हॅलो फ्रेंड्स, हिवाळा सुरू आहे. हिवाळ्यामध्ये आपण हिवाळी पदार्थ खातो, तर त्यासाठी आपण बनवणार आहोत आज गाजरचा हलवा. तर चला तर आपण सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी गाजरचा हलवा घेऊन आले आहे. तो आपण न किसता बनवणार आहोत. तर मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये गाजर मी स सोलून याचे लहान तुकडे करून घेतलेले आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचे लहान तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण हे कुकरच्या भांड्याला लावून देऊया. आता यात घालणार आहोत अर्धा कप पाणी. जास्त घालायचे नाही, अर्धा कपच घालायचे. आणि कुकर गॅसला लावून देऊया. दोन विसल होईपर्यंतच आपल्याला कुक करायचे आहे. जास्त कुक करायचे नाही, नाहीतर त्याचा लगदा होऊन जातो. मीडियम फ्लेमवर आपण दोन विसल्स देणार आहोत. तर बघा तर फ्रेंड्स, आपला कुकर थंड झालेला आहे. आता खोलून बघूया. बघू शकता आपण अशा प्रकारचे आपले गाजर शिजून झालेले आहे. आता आपण पॅटो मॅशरने याला मॅश करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पटकन बनवायचा जर असेल तर आपण अशा प्रकारे गाजरचा हलवा बनवू शकतो. अशा प्रकारे आपल्याला सॉफ्ट, जास्त शिजवला तर त्याचा एकदम गाळ होतो आणि तो चवाला लागत नाही, एकदम पेस्टसारखा लागतो. आता हा आपण व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे मॅश करून घेतलेले आहे. आता आपण पुढची तयारी करत आहोत. त्यासाठी कढाई गॅसवर ठेवलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत साजूक तूप. एक चमचा साजूक तूप घालून घेऊया. तूप चांगले विर विरघळते.
त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. काजू दहा पंधरा काजू घेतलेले आहे, दहा पंधरा मी बदाम घेतलेले आहे, ते हलकेसे रोस्ट करून घेऊया. याचा क्रंचीपणा गाजरच्या हलव्यामध्ये छान लागतो. अशा प्रकारे आपण रोस्ट करून घेतो आहोत. गॅसची फ्लेम लो करूया. अशा प्रकारे सतत हलवत आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता आपण आपले रोस्ट झालेले आहे. आता याला काढून घेऊयात. आता यात घालूया मनुके. मनुके लव लगेच फुलतात, त्याला वेळ लागत नाही. आता काढून घेऊया. आता यात घालणार आहोत खोवा. मी शंभर ग्राम खोवा घेतलेला आहे, बाहेरून घेतलेला आहे. तो पण आपण तुपामध्ये परतून घेऊ. असा सॉफ्ट करून घेतला म्हणजे गाजरच्या हलव्यामध्ये त्याच्या गुंडळ्या राहत नाही. अशा प्रकारे सॉफ्ट केलेले आहे. आता यात घालणार आहोत अर्धा कप दूध. मी साई सकट घेतलेली आहे, एक कप दूध आहे. आता हे सर्व चांगले मिक्स करून घेऊया आणि याला चांगली उकळ येऊन देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या दुधाला आणि खोव्याला चांगली उकळ आलेली आहे. आता यामध्ये आपण गाजराचा किस जो तयार केलेला आहे तो घालून घेऊया.
अशा प्रकारे सर्व. आता हे आपल्याला हाय फ्लेमवर शिजू द्यायचे आहे. कमी जास्त करून आपण हे आटवून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आटवत आटवत आपण कमी जास्त फ्लेम करत मी एवढ्यापर्यंत आणले आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. मी एक कप साखर घेतलेली आहे. आपल्याला थोडी थोडी करून घालायची आहे, नाहीतर साखरेला पाणी सुटते आणि मग ते पुन्हा आटवत बसावं लागतं. तर त्यासाठी आपण थोडी थोडी साखर करून घालूया. अशा प्रकारे हाय लो करत मी हा आटवून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपले दूध काहीसे आटलेले आहे. आता पुन्हा आपण थोडीशी साखर घालून घेऊया, पुन्हा मिक्स करूया. असेच करत आपल्याला मी तीन वेळा घालणार साखर थोडी थोडी. आता हे आपले बॅटर चांगले सुकत आलेले आहे. बघा तर फ्रेंड्स, आता मी पुन्हा साखर घालून घेते. मी संपूर्ण पाव किलो साखर घातलेली आहे. आता ही एक मेल्ट करून घेऊया आणि आता लो फ्लेमवर झाकण ठेवून आपण याला थोडेसे शिजवून देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपला हलवा तयार होत आलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण हे काही ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहे ते घालत आहोत. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी खलबत्त्यामध्ये चार वेलची कुटून घेतलेले आहेत त्या घालून घेऊया की याचा फ्लेवर छानसा वाढेल. मिक्स करूया. आपला हलवा तयार आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि सर्व करूया.
बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार आहे. खूप सुंदर दिसत आहे आणि खूप खमंगही झालेला आहे. अशा प्रकारचा मी जवळून दाखवते. खूप छानसा हा आपला गाजरचा हलवा झटपट बनणारा मी बनवून तयार केलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट लिहा की तुम्हाला माझ्या माझी रेसिपी आवडली आणि छानशी कमेंट लिहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. Thank you.